परिवहन संस्थांनी घाऊक खरेदी केल्यास त्यांना जादा दराने डिझेल देण्याचा निर्णय अठरा जानेवारी रोजी झाल्यानंतर एसटी तसेच अन्य संस्थांनी खाजगी पंपांवर डिझेल भरण्यास सुरुवात केली असली तरी पीएमपी कडून मात्र अद्यापही जादा दरानेच डिझेलची खरेदी सुरू आहे. त्यामुळे गेल्या चार महिन्यात पीएमपीला तब्बल साडेसात कोटींचा भुर्दंड पडल्याची बाब अधिकारातून उघड झाली आहे. केंद्र शासनाने अठरा जानेवारीपासून डिझेल दरबाबत नवी रचना केली आहे. डिझेलची ठोक स्वरूपात खरेदी करणाऱ्या परिवहन संस्थांना दरात सवलत न देण्याचा निर्णय झाल्यामुळे बाजारातील दर आणि परिवहन संस्थांच्या ठोक खरेदीचे दर यात लिटर मागे दहा ते बारा रुपयांचा फरक झाला आहे. त्यामुळे एसटी तसेच अन्य अनेक परिवहन संस्थांनी ठोक खरेदी बंद करून खाजगी पंपांवरून डिझेल खरेदी सुरू केली आहे. पीएमपीने हे अशा प्रकारे खरेदी करावी या मागणीचा महाराष्ट्र कामगार मंचतर्फे सातत्याने पाठपुरावा करण्यात आला. मात्र पीएमपी तर्फे तसा निर्णय घेण्यात आला नाही. त्यामुळे अठरा जानेवारी ते तीस एप्रिल दरम्यान पीएमपीने खरेदी केलेले डिझेल आणि त्याचे दर आणि त्याच काळात बाजारात असलेले डिझेलचे दर याची माहिती संघटनेचे अध्यक्ष दिलीप मोहिते यांनी माहिती अधिकारात मागवली होती. मिळालेल्या माहितीनुसार जानेवारी महिन्यात पीएमपीने दहा रुपये चोपन्न पैसे प्रति लिटर एवढ्या जादा दराने तर फेब्रुवारीमध्ये दहा रुपये त्र्याहत्तर पैसे एवढ्या जादा दराने तसेच मार्चमध्ये अकरा रुपये सत्त्याण्णव पैसे इतक्या जादा दराने आणि एप्रिलमध्ये सात रुपये सत्तावीस पैसे एवढ्या जादा दराने डिझेलची खरेदी केल्याचे दिसत आहे. खरेदी केलेले डिझेल आणि दिलेला जादा दर यांचा विचार करता गेल्या चार महिन्यात सात कोटी छप्पन्न लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे तेहतीस रुपये पीएमपीने जादा दिल्याचे दिसते. अन्य परिवहन संस्थांनी डिझेलवरील खर्चात बचत करण्यासाठी तातडीने ठोक स्वरूपातील खरेदी बंद करण्याचा निर्णय घेतला. तसा निर्णय पीएमपीच्या संचालकांनी आणि अधिकाऱ्यांनी आजवर का घेतला नाही असा प्रश्न संघटनेने उपस्थित.